नमस्कार. तुळजापूर मतदारसंघातील सर्व बंधू भगिनींना विनंती. आत्ताच काही गावामध्ये माझ्या सहकाऱ्यांच्याकडनं मला अशी माहिती मिळते की माझ्याकडून मतदान करण्यासाठी पैसे दिले जात आहेत, एका मतासाठी 1000 2000 असं काहीतरी. मी स्वतः या मागच्या रथयात्रेच्या कालावधीपासून आत्तापर्यंत घरच्या भाकरी घेऊन जाऊन प्रचार करणं, मलाच माझ्या मित्रांनी सहकार्य करून हा लढा खरं उभा केला आहे. त्यामुळं मी या प्रक्रियेमध्ये आत्तापर्यंत कुणालाही साधा चहा सुद्धा पाजलेला नाही. त्यामुळं मी कुणाला पैसे देण्याचा किंवा कुठलंही देण्याचा काहीही दूरदूरपर्यंत संबंध नाही. परंतु या अशा गोष्टीच्या काही अफवा पसरल्यामुळं त्यामुळं इतर मतदारामध्ये किंवा इतर बांधवांमध्ये माझ्याबद्दल नकारात्मक वातावरण तयार करण्याचा काही लोकांच्याकडनं प्रयत्न चाललेला असावा असं वाटतं. त्यामुळं अशा चर्चा, अफवा ऐकायला मिळत आहेत. तरी माझ्या सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती आहे की असं माझ्या नावाने कोणी तुमच्यापर्यंत काही प्रलोभन दाखवण्याचा प्रयत्न करत असेल किंवा माझ्या नावाने तुमच्यापर्यंत कोण येत असेल तर ते स्पष्ट नाकारा किंवा अशा गोष्टी मला कळवा. माझा संपर्क नंबर बऱ्यापैकी सगळ्यांच्याकडं उपलब्ध आहे. तर मी साधा कोणाला आजपर्यंत चहाही पाजला नाही किंवा मी पाजूही शकत नाही. त्यामुळं अशा कुठल्याही अफवावरती बंधू भगिनींनी विश्वास ठेवू नये ही कळकळीची हात जोडून विनंती.